सध्या आपण बेलेवाडी या ठिकाणी आहोत आणि एकंदरीत गावामध्ये दुपारची वेळ असल्यामुळं अनेक जण शेतातनं परत आलेत, निवांत आहेत. पण निवांत असलं तरी राजकीय गप्पा मात्र वेगळ्या ठिकाणी ऐकायला मिळतात. आपण अशाच एका घराजवळ आलेलो आहोत आणि या ठिकाणी ही सहज मंडळी बसलेली दिसलीत. चला म्हटलं आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. दादा, आता सध्या निवडणुकीचं वातावरण चालू आहे. काय वातावरण आहे इकडे सगळं तुमच्या बेलेवाडीत?
काय नाही, तर दिगंबर मिसाळ आम्ही एक एक ग्रुप आहे.
बर.
त्याचा काय विषय टेन्शन नाही. तो म्हणेल त्या वागण्या त्या पद्धतीने आम्ही चालणार.
ठीक आहे. आपल्याबरोबर काय एक नाही तरुण या ठिकाणचे आहेत. काय वाटते विचारूया. काय आहे इकडचं वातावरण?
सध्या इकडचं वातावरण भगवच आहे तसं बघायला गेलं तर.
बर.
आता आम्ही बसलेलो आहे हनुमान मंदिराच्या समोर. इकडे आता शिवसेनेचीच लाट आहे बऱ्यापैकी.
बर.
जसं आता इथं म्हटलं तरी विठ्ठलराव विठ्ठलराव सगळे विठ्ठलच धरला सगळ्यांनी.
बर. काय कारण काय आहे त्याचं?
कारण म्हणजे काय, तरुणांना जे भक्कम असा पाठिंबा होता तो विठ्ठलच देणार आहे अशी त्यांना हे म्हणजे मनात एक इच्छा निर्माण झाली आम्हा सर्वांच्या.
अच्छा.
विठ्ठल एके विठ्ठलच सर्वजण म्हणतात, दुसरा इथं कुठलाच झेंडा दिसतच नाही तसं बघायला गेलं तर.
अच्छा. अच्छा. परंतु सगळ्यात महत्वाचं काय आहे की राजकारणापेक्षा गावचा विकास होणे हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही ज्यांच्याविषयी सांगताय की विठ्ठल विठ्ठल दिसते, त्यांनी काय सांगितलं की गावचा विकास आपल्याला असा करायचा आहे, या या गोष्टी करायच्या आहेत?
हो, 100%.
काय सांगितलं?
त्यानंतर तेच सांगितलं, पालकमंत्री आमच्याबरोबर सक्षम उभा आहेत, गावच्या विकासासाठी जो काही निधी लागणार तो आम्ही सर्व तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. कुठलीही गोष्ट असून देत, आम्ही तुमच्या पाठीशी राहणार. पालकमंत्री पण आम्हाला ते सांगितलं आहे. सभा झाली आमची त्या याच्यामध्ये मडलग्यामध्ये, तिथं पण फुल तसं सपोर्ट सर्वांच्या बाजूला भादवणच्या इथं सभा झाली आमची मडलग्याच्या बाजूला.
बर. पण काय होतं माहिती आहे की इलेक्शन आले की नाही अनेक नेते लोक आश्वासने देतात, हे करू ते करू. कदाचित तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने की नाही सभा सुद्धा झाली असेल, पालकमंत्र्यांनी सांगितलं असेल, आरोग्यमंत्र्यांनी सांगितलं असेल आपण गावचा विकास करू, पण खरंच करतील का ते?
आता कसं आहे, आम्ही म्हणजे आता पालकमंत्री आणि आम्ही विठ्ठलराव, विठ्ठलदादा कसे तळागाळात आलेले शेतकऱ्याचा मुलगा आहे.
बर.
आता धनदाटके आम्ही सगळ्यांच्या पाठी लागलो, धनदाटके झाले, सगळे झाले, सगळे झाले.
बर.
एक आता आम्ही शेतकऱ्याचा मुलगा म्हणून त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत.
बर. मग ही निवडणूक कशी होईल असं वाटते तुम्हाला?
एकतर्फी.
कुणाच्या बाजूने?
धनुष्यबाण.
काय कारण?
लाटच ते आहे आता.
धनुष्यबाणाची लाट आहे.
लाटच आहे.
परंतु लाटेपेक्षा विकास खूप महत्वाचा असतोय. विकास होणार का?
100% विकास होणार.
अच्छा. तुम्ही मगाशी पालकमंत्र्यांचा उल्लेख केला, काय पालकमंत्र्यांनी केलं इकडे?
पालकमंत्र्याचा मतदारसंघ तसा नव्हताच.
बर.
आमचं पिंपळापर्यंत इथं नदी वळवली की आमच्या इकडं कागल मतदारसंघ सुरू होतोय.
बर. बर.
म्हणजे तिकडे तर ते आता काय असेल त्यांच्याकडे जे विकास काम असेल ते तिकडे त्या भागात त्यांनी केलेलेच आहेत. हो, आमच्याकडे त्याचा भागच नव्हता, म्हणजे त्याचा संबंधच नव्हता तसं बघायला गेलं तर.
मग?
आता तर सुरुवात झालेली आहे इथं.
बर. पहिल्यांदा इकडं तसं होणार ते.
होय.
बर.
आजा, काय सांगशील तुम्ही?
हं.
पालकमंत्र्यांचं कौतुक करायला लागल्यात तरुण पोरं.
नाही अहो, प्रत्येकजण त्यावेळेला आता आश्वासन प्रत्येकजण देणार, मी करतो, तू करतो म्हणून.
होय, होय.
आता ते त्यांनी निवडून दिल्या गेल्यानंतर काय करतील ते काय सांगता येत नाही का?
पालकमंत्री आबिटकरांनी काही कामं केलेत का इकडे?
आंबेडकरांनी काय कामं केली, थोडीफार केली असतील म्हणा.
बर.
आम्ही शेती आणि आपलं घर आम्हाला तेवढं.
अच्छा. बर. कसं पाहिजे एक लोकप्रतिनिधी कसा पाहिजे गावचा हे माणूस कसा?
हो, गावचा विकास करणारा पाहिजे, चांगला माणूस.
अच्छा, चांगला माणूस पाहिजे.
होय.
आणि काय?
आणि काय?
आता अलीकडे जर बघितलं तर निवडणुका वेगळ्या पद्धतीने चालल्या.
होय.
तुम्ही एवढी वर्ष आहेसा, कसं काय वाटतंय ह्या वर्षीचं वातावरण?
होय. वर्षाचं वातावरण म्हणजे जरा शिवसेनेकडे जास्त लोक वळल्यासारखं दिसतात एवढंच.
शिवसेनेकडे वळलेलं दिसतंय.
धनुष्यबाण.
अच्छा, ठीक आहे. पहिल्यांदाच हा मतदारसंघ या बाजूला येतोय, परंतु एकंदरीत आम्ही बोलत असताना सगळेजण म्हणतात की शिवसेनेची लाट आहे, काही गोष्टींचा विकास व्हायला पाहिजे, परंतु यावेळेस काय होणार आहे हे बघूया. या ठिकाणी आजी सुद्धा आहेत, आजींशी सुद्धा बोलूया. आजी, काय नाव, कसं नाव?
इंदुबाई मारुती मिसाळ.
हा?
इंदुबाई मारुती मिसाळ.
इंदुबाई मारुती मिसाळ.
हा.
बर. बेलेवाडीत काय शेतात गेल्यावर किंवा पाणी भरताना काही चर्चा आहे का नाही बायकांच्यात?
मी शेताकडे जाता जाईत नाही.
हा?
जाईत नसते म्हणा, बरं नसतंय.
बर.
मग <laughs> मी काय जाईत नाही शेताकडे.
बर. आता वातावरण काय आहे इथे गावात?
वातावरण काय हेच की.
कुठलं?
धनुष्यबाण.
का धनुष्यबाण का?
का म्हणजे? <laughs> आमच्या पेन्सिल मिन्सिली केल्यात.
का? बर. काय काय केलंय, काय काय केलंय सांगा.
<laughs> काय नाही, नाही पेन्सिलच की एवढीच केली माझं, दुसरं काय कराय नाही.
अच्छा. पण पेन्शन तर वेळेवर टायमात मिळते का?
मिळते मिळते.
मिळते.
हां.
अच्छा. लाडक्या बहिणींना 1500 रुपये का नाही धनुष्यबाण तुमचं देते. येतं का गावात बाकीच्या बायकासनी?
हां. येते की.
हा?
येते येते.
येतात.
हं.
अच्छा. तुम्ही आता वयस्कर आहे, पेन्शनला काय हातभार लागतोय का जरा थोडाफार औषध पाण्याला?
हं. औषध पाण्यालाच की आणि कशाला.
अच्छा अच्छा.
हं. दुसरं काय.
तुमच्या गावचा एक नाही आमदार आता प्रकाश आबिटकर साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून काही कामं झाल्यात काय गावात?
हं. एवढं काय मला माहिती नाही, एवढं काय मी याच्यात नाही, याच्यात नसते.
अच्छा अच्छा. ठीक आहे. काय होतं की गावात बऱ्याच वेळेस लोकांना आपलं घर, आपली शेती आणि आपले काम एवढ्या पुरतं असतं. परंतु एक मात्र नक्की आहे की पेन्शनची कामं आमच्यापर्यंत येत आहेत. हा भाग या ठिकाणच्या महिला सांगतात. दुसरा एक भाग सांगतात की या ठिकाणी हा प्रभाग वेगळा होता, परंतु आता वेगळा झालाय, परंतु या ठिकाणी भगवी लाट आहे. नेमकं काय काय आहे आपण जाणून घेऊया आणखी काही गावांमध्ये.